पहाट झाली. आमचं नशीब जोरावर होतं, किंवा मग क्रेटोजला रानात इतरत्र भरपूर शिकार सापडली असावी. त्या रात्री त्यांनी आमच्यावर हल्ला केला नाही. पलीकडच्या किनाऱ्यावरून एक दोनदा अस्वस्थ गुरगुर मात्र ऐकू आली होती. मंग्या आणि किरणला गस्तीसाठी उठवून राजेश आणि मी थोडी झोप घेतली. उठलो, सामानाची बांधाबांध केली. चार्ल्सच्या अपूर्ण कोऑर्डिनेट्सच्या आधारे अंदाजानेच दिशा ठरवून चालू लागलो. अर्थात पाण्यातूनच, रानात पाय ठेवण्याची हिंमत नव्हती. कधी छाती एवढं पाणी लागायचं तर कधी ढोपरा एवढं. पण आम्ही थांबलो नाही. एकमेकांना हात देत साथ देत चालत राहिलो. जसजसे आम्ही पुढे चाललो होतो तसतशी किनाऱ्यावरच्या झाडीतून संशयास्पद सळसळ सोबत येऊ लागली. ते आमच्या मागोमाग येत होते. एका बेसावध क्षणाची वाट पाहत आम्ही सतर्क होतो, परंतु धोका रानातच आहे, पाण्यात नाही असं गृहीत धरून आम्ही चूक केली. आई शप्पथ, हे काय? आताच कुणीतरी माझ्या पायाला घासून गेलं. एकदम खरखरीत काहीतरी होतं. योग डोळे विस्फारून म्हणाला. सगळे एकदम थबकले. आताच ना, माझ्या पायांशी तर मघापासून कोणीतरी पकडापकडी खेळतंय, पण सांगणार कुणाला? सचिन रडवेला होत म्हणाला. त्यात काही नवीन नाही. नदीतून चालताना होतात असे भास. तळाशी खूप काही असतं. सडून बुडालेले ओंडके, पाणवेली, लव्हाळी, चिखलगाळ काही ना काही पायांना लागणारच. मी समजावलं. शेपट्या आणि खवले लागतायत रे पायाला. मला वाटतं खाली पिराना आहेत. विजयने बॉम्ब फोडला. एकच घबराट माजली. प्रत्येक जण आळीपाळीने एक एक पाय वर उचलून पाहू लागला. शक्य असतं तर सचिनने दोन्ही पायही एकदम उचलले असते. घाबरू नका, पिराना असले तरी ते असे कुणावरही हल्ला करत नाहीत. हॉलिवूडवाले काहीही अतिरेकी दाखवतात. जर तुम्ही जखमी आणि अशक्त असाल, स्वतःचा बचाव करू शकत नाही, तरच पिराना झुंडीने तुटून पडतात, फडशा पाडतात. तुमच्या पायाला काही लागलं नसेल आणि रक्तबिक्त येत नसेल तर घाबरण्याची गरज नाही, मी म्हटलं. प्रोफेसर खरं सांगतोय. आम्ही लहानपणी कित्येकदा ढोपरभर पाण्यात उतरून गळाने पिराना पकडल्यात. चवीला छान असतात ते, बेनीने दुजोरा दिला. स्थानिक व्यक्ती सांगते म्हणजे खरंच असणार. चला रे हळूहळू, कुठे आदळून अंगठा वगैरे फोडून घेऊ नका, किरण म्हणाला. स्थानिक व्यक्ती सांगते म्हणून माझ्यावर विश्वास नाही का तुला? मी हसत विचारलं. तुझ्यावर विश्वास नसता तर इथवर का आलो असतो? किरणने उत्तर दिलं.
मी सांगतो तुला, या चेतनच्या अंगात ना कॅप्टन ग्रँटचा आत्मा शिरलाय. तोही कुठल्या तरी फालतू नकाशाच्या आधारावर एल्डोराडो शोधायला निघाला होता. परत जाऊया असं म्हणणाऱ्या बेनीच्या बाबांचंही ऐकलं नाही त्याने. त्याचे सगळे साथीदार मेले क्रेटोसच्या हल्ल्यात. आपल्याबरोबर पण तेच होणार, घे लिहून. सचिन दबक्या आवाजात आसपासच्यांना सांगत होता. गप येड्या, मी स्वतः मतदान केलंय मोहीम चालू ठेवावी म्हणून, लिंबाजी हटकत म्हणाला. तुम्हाला कळत नाही, तुमचा ब्रेनवॉश झालाय रे. तो वशीकरण करतो. याक्षिक आहे ना, माझ्यावरही केलं असणार. नाहीतर माझ्यासारखा जगातील नंबर एकचा हुशार डिटेक्टिव्ह मुंबईतला ऐशोआराम सोडून का आला असता इथे याच्या मागं, सचिन समजावत होता.
सेवका, शकुनीसारखे षडयंत्र रचून परस्परात दुही माजवण्याचा मनसुबा आहे का तुझा? विद्यमान शोधयात्रा ही सहसंमतीने अग्रेसर आहे. तेव्हा संभ्रम पसरून गोटात दुफळी माजू नये म्हणून आपल्या चौचाल जिव्हेला लगाम घालावा असे अस्मादिक सुचवू पाहतात.
विशालने सचिनचा समाचार घेतला. मला काही वाईट साईट बोलला काय रे हा? सचिनने साशंकतेने योगला विचारलं. छे, वाईट कुठे, कौतुक करत होता तुझं. पण पुन्हा असं काही बडबडू नकोस, नाहीतर तुझ्या अंगाला चिली सॉस लावून पाण्यात बुडवतील आणि बाकीचं पिराना बघून घेतील. योगने कोरड्या भाषेत म्हटलं. कुणालाच इंटरेस्ट नाही हे पाहून सचिन गप्प बसला. सकाळपासून पाण्यात चालल्याने पाय बधीर झाले होते. सर्वांनाच विश्रामाची गरज होती, परंतु किनारा सुरक्षित नव्हता. शेवटी प्रवाहातच मधोमध एक मोठा पसरट खडक लागला. आम्ही त्यावर चढलो आणि खाली टेकलो. पाय पावाप्रमाणे सुजले होते, नरम झाले होते. एखादी ठेच लागली आणि अंगठा फुटलाच म्हणून समजा. खडकावरच एनर्जी बार्स आणि चिवड्याचं जेवण उरकलं. त्यावर योगने घरून आणलेल्या लाडवांपैकी एक एक रिचवला. पोट अर्धच भरलं, ढेकरही आला नाही. मग थोडा वेळ आराम केला, पण खडकावर किती वेळ घालवणार म्हणून आगेकूच करण्याचा निर्णय घेतला. पुन्हा एकदा सांगते आहे, नीट लक्षात ठेवा, या प्रवाहात पिरानांच्या झुंडी फिरत आहेत, पण तुम्ही जखमी नसाल तर भिण्याचं कारण नाही. उलट आपल्या रात्रीच्या जेवणाची सोय होईल. तेव्हा सांभाळून चाला, रक्त वाहू देऊ नका. पिरानांच्या दातांची धार पाहायला तुम्हाला आवडणार नाही. बेनीने इशारा दिला. इतकंच असेल तर मग मला खांद्यावर उचलून घेऊन चला ना, सचिन उपहासाने म्हणाला. कलाबाजा पेरेजोसा, आळशी भोपळा, बेनी पुटपुटली. सचिनला काही उमगलं नाही, पण ती चिडल्या हे बघून तो शांत राहिला. पुन्हा एकदा कंबरभर पाण्यातून निसरडे दगड, धारदार कपारी, तरंगणारी लव्हाळी आणि ढेंगांमधून सुळकन पोहून जाणारे मासे चुकवत आम्ही हळूहळू पुढे निघालो.
माझं आणि राजेशचं लक्ष सतत नकाशावर आणि होकायंत्रावर होतंच. आमच्या अदमासानुसार आम्ही लेक परायमेच्या अगदी जवळ पोचलो होतो. पुढे मुख्य प्रवाहाला प्रत्येक दिशेने फाटे फुटलेले. नेमकं कुठे जायचं ते कळेना. तेव्हा त्या कंबरभर पाण्यातच उभं राहून विचारविनिमय करू लागलो. आपल्याला एखादा आटत चाललेला किंवा पूर्णपणे कोरडा झालेला प्रवाह शोधावा लागेल. दिवस उन्हाळ्याचे आहेत. लेक परायमे पाणी आटल्यामुळे मुख्य प्रवाहापासून वेगळा झालेला नदीचाच सखल भाग असणार. मी पुन्हा तोच मुद्दा मांडला. लेगो ऑक्सबो? बेनीने विचारलं. येस बेनी, ऑक्सबो लेक मधला उथळ प्रवाह कोरडा पडल्यामुळे हे फक्त उन्हाळ्यातच तयार होतात. पावसाळ्यात वाहत्या नदीचा किंवा उपनदीचाच भाग असतात, मी समजावलं. हे पहा, इथल्या नदीपात्राचा नैसर्गिक उतार दक्षिणेकडे आहे. मध्ये उंचवटा असेल तर मुख्य प्रवाहापासून विलग होऊन तलाव तयार होईल. त्यामुळे आपण उताराच्या विरुद्ध म्हणजेच उत्तरेकडे जायला हवं असं मला वाटतं. विजयने लॉजिकल मुद्दा मांडला, तेही भेंडी न वापरता. तसा हुशार आहे हा, पण शिव्यात गेला. मंग्याने कौतुक केलं. असणारच हुशार. बारावीनंतर आम्ही एकाच कॉलेजात होतो. रोज दोन दोन तास भूगोल शिकवायचो मी त्याला. सचिनने क्रेडिट घेतलं. अरे भूगोलीच्या, कॉमर्स घेतलं होतं रे आपण, विसरलास काय? आग लाव त्या डिग्रीला, किरण चिडवत म्हणाला. काहीही असू देत, पण विजयचा मुद्दा पटलाय. उत्तरेकडे जाऊयात. त्यातल्या त्यात कमी पाणी असणारा प्रवाह पोचवेल आपल्याला लेक परायमेपर्यंत, मी म्हटलं. विशाल चल, मागे का थांबलायस? लिंबाजी हँडीकॅम त्याच्याकडे वळवत म्हणाला. बोटीवर चढल्यापासूनच लिंबू अधूनमधून व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. तो कॅमेरा आणि त्याच्या एक्स्ट्रा बॅटरीज अजूनही त्याने बॅगेत सुरक्षित सांभाळल्या होत्या. त्यामुळेच या अद्भुतरम्य प्रवासाचे चित्रीकरण करणे शक्य झाले. नाहीतर हा अनुभव इतका सुरस आणि अविश्वसनीय होता की लोकांना खोटाच वाटला असता.
अस्मादिकांच्या अरण्य भटकंती विशेष चहुबंद पादत्राणांच्या कोशिका अर्थात पादुका बंधिनी शिथिल झाल्या आहेत. त्या आवळून घेण्याचा यत्न करीत आहे.
विशालने म्हटले. शी, काय हे घाणेरडं घाणेरडं बोलतोय, मुलगी आहे सोबत एवढं तरी लक्षात ठेव, किरण म्हणाला. मातृभाषा असून मला एक शब्द समजला नाही तर बेनीला काय कळणार आहे यातलं, योगने म्हटलं. कळलं नाही पण दिसतंय ना, कातळावर टेकून अस्मादिक बुटांच्या लेसेस बांधण्याचा प्रयत्न करत आहेत, राजेशने समजावलं. कंबरभर पाणी असल्याने विशाल जवळजवळच्या दोन खडकांजवळ थांबला होता. एकावर बूड टेकून दुसऱ्या खडकावर त्याने दोन्ही पाय टेकले. मग संतुलन साधत पुढे झुकला आणि लेस बांधण्याचा प्रयत्न करू लागला. पण पाठीवर जड बॅग असल्याने ते तेवढं सोपं नव्हतं. अरे विशाल सांभाळ, पडशील, मी सावध करण्यासाठी ओरडलो. पण त्याआधीच अस्मादिक तोल जाऊन पुढच्या कातळावर आदळले. तोंड फुटलं, ढोपर खरचटलं. आम्ही पटकन त्याच्या दिशेने धावलो.
पण आमच्यापेक्षाही दुप्पट गतीने पिराणांचे थवेच्या थवे प्रवाहाच्या प्रत्येक कोपऱ्यातून जवळ येऊ लागले. त्यांनी पाण्यातील रक्ताचा गंध हुंगला, पण तो नेमका कुठून येतोय हे न कळल्याने ते दिसेल त्याला चावू लागले. आमच्या पोटऱ्यांना, मांड्यांना एकाच वेळी स्टेपलरच्या सात पिना मारल्यासारख्या वेदना होऊ लागल्या. सगळ्यांनी पटकन कातळावर चढा, मी ओरडलो आणि विशालकडे धावलो. लिंबाजी जवळच होता. दोघांनी मिळून जखमी विशालला उचलून खडकावर बसवलं. मग आम्हीही वर चढलो. तोपर्यंत बाकीचेही जवळच्या कातळावर चढून उभे राहिले. पाण्यात माजलेली खळबळ पाहू लागले. रोमेनियामध्ये नेमूच्या फॅक्टरीतील झॉम्बी जसे रक्ताच्या वासाने खवळत तसे पिराना खवळलेले. एकेका थव्यात शेकडो पिराना आणि असे डझनभर तरी थवे कातळांच्या आजूबाजूने रेंगाळायला लागले. आपटल्यामुळे विशालला खूप जखमा झालेल्या. त्यातच एक दोन ठिकाणी पिरानांनी रवकाही काढलेला. त्या जखमांमधलं रक्त गळक्या कपड्यांमधून कातळावर आणि कातळावरून नदीत वाहत होतं. वर जखमी सावज आहे हे त्यांना चांगलंच उमगलेलं. आता ते सहजी पिच्छा सोडणार नव्हते. साल्यांनो, काय चाललंय काय हे? जॅगवार, ॲनाकोंडा, क्रेटोजचं ठीक होतं, पण आता हा एवढासा मासा पण खायला बघतोय आपल्याला. कुठे आणलं हे मला? सचिन कातळावरूनच ओरडला. काही नाही, पाण्यातलं रक्त वाहून गेलं की होतील आपोआप शांत. थोडा धीर धरा, राजेशने म्हटलं. नाही होणार. एकदा भक्ष्य आसपास आहे हे कळलं की ते तासनतास तिथेच घुटमळतात. पोट भरल्याशिवाय जागा सोडत नाहीत. पाण्यातील क्रेटोजच समजा यांना, बेनीने माहिती पुरवली. मग आता काय दोन दिवस या दगडावर थांबू म्हणता? बसायलाही जागा नाही इथे होलसेलमध्ये, सचिन चिडून म्हणाला. मी आणि लिंबाजी त्या एवढ्याशा कातळावर उभ्या उभ्याच विशालच्या जखमा पुसून रक्त थांबवण्याचा प्रयत्न करत होतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल पहा. काही नाही, पाण्यातलं रक्त वाहून गेलं की होतील आपोआप शांत. थोडा धीर धरा, राजेशने म्हटलं. नाही होणार. एकदा भक्ष्य आसपास आहे हे कळलं की ते तासनतास तिथेच घुटमळतात. पोट भरल्याशिवाय जागा सोडत नाहीत. पाण्यातील क्रेटोजच समजा यांना, बेनीने माहिती पुरवली. मग आता काय दोन दिवस या दगडावर थांबू म्हणता? बसायलाही जागा नाही इथे होलसेलमध्ये, सचिन चिडून म्हणाला. मी आणि लिंबाजी त्या एवढ्याशा कातळावर उभ्या उभ्याच विशालच्या जखमा पुसून रक्त थांबवण्याचा प्रयत्न करत होतो.
कोणत्या पनवती मुहूर्तावर या मोहिमेसाठी बाहेर पडलो होतो माहीत नाही भेंडी. लिंबूचा पाय मोडला, सचिन जॅग्वारच्या हल्ल्यातून वाचला, राजेश दलदलीत पडला, मग क्रेटोजनी हल्ला चढवला, आता विशालचं तोंड फुटलं. अजून काही बघायचं बाकी उरलंय काय? विजय चिडून म्हणाला. ॲनाकोंडा आणि धबधब्यातून खाली कोसळणार होतो ते विसरलास काय? किरणने आठवण करून दिली. तराफ्याची चाचणी घेताना तू स्वतः बुडणार होतास आणि कायापो आदिवासी भडकून हल्ला करणार होते ते? लिंबाजीने यादी आणखी वाढवली. चायला इतकं होऊन पण आपण जिवंत कसे आहोत की आपण पुन्हा नरकात आलोय मरून? मंग्याने आश्चर्य व्यक्त केलं. लवकरात लवकर त्याचं रक्त वाहणं थांबवा, नाहीतर आणखी पिराना जमा होतील खाली. कदाचित रक्ताच्या वासाने केमन्सही येतील, मग आपली काही खैर नाही. बेनीने पुन्हा इशारा दिला. तोंडावर आपटल्यामुळे नाकाचा घोळणा आणि ओठ फुटल्यात, ढोपर आणि मनगट खरचटलंय. पायांवर एक दोन ठिकाणी ब्लेड मारल्यासारख्या खुणा आहेत पिराणांनी चावल्याच्या, पण जखमा इतक्या काही खोल नाहीत. मलमपट्टी केली तर थांबेल रक्त. प्रथमोपचार पेटी कुणाच्या बॅगेत आहे? लिंबाजीने विशालच्या नाकावर रुमाल दाबत विचारलं. माझ्याकडे आहे, थांब देतो, असं म्हणून राजेश कातळावरच बॅगेत शोधाशोध करू लागला. माझा फिशिंग रॉड मागे बोटीवरच सोडून आलोय, नाहीतर आता कामी आला असता. कुणाकडे मजबूत धागा आहे का? बेनी, तुझ्याकडे सेफ्टी पिन असेलच, तो दे. सचिन, बॅगेतून थोडी बिस्किटं काढ, मी म्हटलं. माझ्याकडे नायलॉनचा मजबूत धागा आहे. टेंट फाटले तर शिवण्यासाठी सोबत घेतला होता. थांब देतो लगेच, योग म्हणाला. हा घे सेफ्टी पिन, पण काय करायचा प्लॅन आहे तुझा? बेनीने शेजारच्या कातळावरून सेफ्टी पिन माझ्याकडे फेकत विचारलं. एक एक बिस्किट धाग्याला बांधून तो प्रत्येकाकडे फेकणार आहे. आपण तोंडाने कॅच पकडायची. मस्त टाइमपास होईल. तोपर्यंत पिराणा कंटाळून निघून जातील होलसेलमध्ये. सचिनने भलताच अंदाज बांधला. सिरियसली, तुम्ही याला जगातला नंबर वन डिटेक्टिव्ह समजता? बेनीने विचारलं. पिराना, बिस्किट, टाइमपास, कॅच या इंग्लिश शब्दांवरून तिने सचिनला नेमकं काय म्हणायचंय ते ओळखलं असावं. कुणीच असं काही बोलत नाही, अफवा आहे ती, त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, किरण म्हणाला. हे घे. सचिनने चार बिस्किटं काढून बाकीचा पुडा मंग्याकडे दिला. कातळावरून हसते परहसते होत तो माझ्याकडे आला. धागा आणि सेफ्टी पिन सुद्धा मिळाले. मी चटकन कामाला लागलो. लहानपणी नदी का पर्वत खेळायचो तसं वाटतंय रे. पर्वतांच्या जागी हे खडक आहेत आणि नदीत पिराणा आहेत, एवढाच काय तो फरक, राजेश म्हणाला. अरे कर ना लवकर काय ते, उभं राहून राहून पायाला झिणझिण्या आल्यात माझ्या, सचिनने ऑर्डर दिली.
झालंच असं म्हणून मी बिस्किटांच्या चुऱ्यात थोडं पाणी टाकून लगदा बनवला. त्याचे छोटे गोळे दोऱ्याला अडकवलेल्या सेफ्टी पिनच्या टोकाला लावून नदीत टाकले. उपाशी पिराना पटापट गळाला लागले. एकाला पायाखाली दाबून दुसरा पकडत होतो. असे तीन चार जमा झाल्यावर मी सेफ्टी पिन दोरा बॅगेत नीट ठेवून दिला. पिराना खायला चांगले लागतात म्हणून काय यावेळी पकडशील? योगने आठ्या पाडत विचारलं. पिराना नरभक्षक असतात, म्हणजे खायला काही मिळालं नाही तर ते आपल्यापैकीच कमजोर असलेल्यांची शिकार करून फडशा पाडतात. पकडलेले हे चार पिराना मी पाण्यात आपल्यापासून दूर फेकून देईन. बाकी मासे त्यांचा फन्ना पाडत असताना आपण एका बाजूने किनाऱ्यावर पळू. मी आणि लिंबाजी विशालला उचलून घेऊन येतो, म्हणजे त्याच्या जखमा भिजणार नाहीत. सर्वांनी तयार रहा, आपल्याला जास्तीत जास्त तीस सेकंदाचा अवधी मिळेल. मी सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात म्हटलं. शर्यतीपूर्वी धावपटू सज्ज राहतात तसे सर्व तयार झाले. मी चारही मृत पिराना दूर भिरकावले. ते पाण्यात पडताच शेकडो पिरानांचा झुंड तिथे वळला. आम्हाला मोकळीक मिळाली. लगबगीने सर्व किनाऱ्याकडे वळले. विशाल भारी असल्याने लिंबाजी आणि माझ्या तोंडाला फेस येऊ लागला. तेव्हा इतरांनीही जवळ येऊन हातभार लावला. सर्व सुखरूप प्रवाहाबाहेर पडलो. मागे पाहिलं तर नदीच्या तेवढ्या पात्रात हजारो पिरानांनी खळबळ माजवली होती. उकळी आल्याप्रमाणे पाणी फुटत होतं. तसा किनाराही फार सुरक्षित नव्हता, म्हणून कोरड्या कमी पाणी असलेल्या नैसर्गिक कालव्यांचा मागोवा घेत आम्ही उत्तर दिशेकडे निघालो.
क्षमा असावी बंधूंनो, अस्मादिकांच्या आगळीकीमुळे आज समस्त मित्रवर्गाला भयावह आपत्तीचा सामना करावा लागला. अस्मादिकांना अपराधीपण सतावते आहे. पुनश्च क्षमस्व.
विशाल खिन्नपणे म्हणाला. त्यात काय एवढं, सचिनमुळे ज्या ज्या अडचणी पाहाव्या लागल्या आहेत त्यापुढे तर हे काहीच नाही, लिंबाजीने म्हटलं. मला वाटलंच कुणीतरी येणार माझ्यावर. करून गेला गाव आणि होलसेलमध्ये सचिनचं नाव, अशी गत आहे सगळी. इथून घरी पोचल्याबरोबर राजीनामा देईल हा जगातला एक नंबरचा डिटेक्टिव्ह. अर्थात जिवंत पोचलोच तर. पण तुमचे चाळे बघून आता कसली आशाच उरलेली नाही. सचिनने स्वतःचा बचाव केला. श्श, हळू बोल, क्रेटोज ऐकतील, त्यांचे कान तिखट असतात फार, बेनीने सावध केलं. तरी सचिन दबक्या आवाजात पुटपुटतच होता. मलाच गप्प करा रे सर्वांनी, कधी बोलू देऊ नका. अरे माझं ऐकलं असतं तर तुम्ही सुद्धा जगातले आठ दहा नंबरचे डिटेक्टिव्ह नक्कीच बनला असतात. आणि यावेळी असं जंगल जंगल भटकण्याऐवजी ब्राझीलच्या कुठल्या तरी मस्त रिसॉर्टमध्ये बसून व्हर्जिन मोजिटो पीत असता. आता भोगा आपल्या कर्माची फळं.
पण तेव्हाच रानातून क्रेटोजचा रागीट गुरगुराट कानी पडला. सचिन नुसता गप्प नाही, गपगारच झाला. आमचीही तीच अवस्था होती. शेवटी आलेच ते. या सचिनला जरा गप्प बसवत नाही, राजेश भडकून म्हणाला. एवढा पण मोठ्याने नव्हतो बोलत मी, सचिन कसानुसा चेहरा करत म्हणाला. कदाचित आपल्या शरीरांचा आणि विशालच्या जखमांमधून बाहेर पडलेल्या रक्ताचा गंध हुंगला असेल त्यांनी, लिंबाजी म्हणाला. दोन्ही काठांवरच्या झाडीतून सळसळ ऐकू येऊ लागली. आम्ही ज्या कालव्यातून चाललेलो तिथे ढोपरभरही पाणी नव्हतं. काही ठिकाणी तर फक्त चिखलच होता. ते चाणाक्ष क्रेटोज आम्ही पाण्यातून बाहेर कधी पडतो याचीच वाट पाहत असावेत. अखेर त्यांना संधी मिळाली. आई शपथ, आज मेलो, आज नक्की मेलो, आता काही वाचत नाही. सचिनने बडबड करून वाट लावली. आज फाडून खातील ते आपल्याला. युग भीतीने थरथरू लागला. आता काय करायचं, लवकर बोल, इथे तर पाणी सुद्धा नाही, बेनीने घाई करत विचारलं. आता एकच गोष्ट करू शकतो, पळा, मी ओरडलो. याच इशाऱ्याची वाट पाहत असल्यासारखे सगळे समोर तोंड करून पळू लागले. विशालला किरण आणि मंग्याने दोन्ही बाजूंनी धरलं, खांद्यावर हात टाकले. अधेमधे पाय खाली टेकत मध्येच अधांतरी राहत तो त्यांच्यासोबत धावू लागला. Benny, give me your bag, then you can run faster, Vijay मागे राहणाऱ्या बेनीला म्हणाला. No, I can manage myself, बेनीने नकार दिला. माझी बॅग घे, बेनी नाही म्हणतेय तर, मी कोणाला नाही म्हणत नाही, सचिन पळता पळता ओरडला. पण विजयने ते ऐकूनच घेतलं नाही. विशालमुळे मंग्या आणि किरण मागे राहू लागले. त्यांना संरक्षण द्यायला मी त्यांच्या मागे राहिलो. बेनीची बंदूक माझ्याकडे होती आणि झाडीतून त्यांनी कालव्यात उड्या घेतल्याच. पाच सहा क्रेटोजचा तो एक कळप होता. मोठमोठ्या झेपा टाकत ते आमचा पाठलाग करू लागले. पाय ओले करणं त्यांना खरंच आवडत नसावं म्हणून एका कातळावरून दुसऱ्या आणि दुसऱ्यावरून तिसऱ्या असे झेपा घेत ते पाठीमागे आले. आमच्यात फार अंतर नव्हतं. त्यांच्या सततच्या गुरगुरण्याने ते जवळजवळ येत आहेत हे सर्वांना कळून चुकलं. मी हवेत एक बार काढला. आवाजाने क्रेटोज दचकले. थपकून एकमेकांकडे पाहू लागले. त्याचा फायदा घेत आम्ही मधलं अंतर वाढवलं. मरेन मी धावून धावून, आता नाही झेपत, या खा मला साल्यांनो, सचिन मध्येच बसकण मारत म्हणाला. पण मागून येणाऱ्या लिंबाजी आणि विजयने दोन्ही बाजूंनी त्याच्या दोन्ही बकोट्या धरल्या आणि फरफटत पुढे खेचून नेऊ लागले. क्रेटोज अगदी जवळ आलेत आणि त्यांनी झेप घेतली तर पहिला नंबर आपलाच असेल हे लक्षात येताच सचिन पुन्हा दुप्पट वेगाने धावू लागला. आणि दुष्काळात तेरावा म्हणतात ना, अगदी तसंच झालं. पुढे डेड एंड आला. कोरडा कालवा एका कड्याजवळ येऊन संपत होता.
समोर कडा आहे, काय करायचं? सर्वात पुढे असलेल्या राजेशने ओरडून विचारलं. खाली काय आहे बघ, मी धावता धावताच विचारलं. पाणी, पण उंची खूप आहे, जवळपास शंभर फूट, आसपास कातळ आहे, राजेशने उत्तर दिलं. थेट पाण्यात उडी घ्या, कातळापासून दूर, मी ओरडलो. अरे पण, एवढं बोलून राजेश तिथेच थबकला. सर्व कड्याजवळ पोचले. खाली हिरवगार पाणी होतं, पण उंची पाहून डोळे गरगरले. क्रेटोज अगदी जवळ आलेले. आरपारची वेळ होती. इथून उडी घ्याल तर कदाचित मराल, पण थांबलात तर नक्की मराल, असं बोलून मी उभीच्या उभी उडी घेतली. कातळ चुकवून थेट पाण्यात पडलो. बेनीनेही तेच केलं. धीर एकवटून एकामागोमाग एक सर्वांनी उड्या घेतल्या. नको रे नको, आत्महत्या पाप आहे, असं म्हणत तिथेच गळाठून बसणाऱ्या सचिनला मिठी मारत शेवटी मंग्यानेही झेप घेतली. आमच्या अनपेक्षित निसटून जाण्याने गोंधळलेले क्रेटोज कड्यावरच गुरगुराट करत राहिले. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महा.